पहा विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वाचे खेळ आणि त्याच्या मैदानाला कोणत्या नावाने ओळखले जातात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे निरनिराळ्या परीक्षेत विचारलेले आहे, तुम्ही मुखपाठ करून ठेवा. पहिला आहे नेमबाजी. नेमबाजीच्या मैदानाला काय म्हणतात, म्हणजे मैदानाचे नाव काय आहे? रेंज. तिरंदाजी range. Polo field, football field, golf course, जलतरण पूल. आपण माहिती आहे स्विमिंगला जातो तर त्याला पूल, त्याच्या मैदानाला काय म्हणतात आपण? पूल म्हणतो ना. जसं मुष्टियुद्ध ring, baseball diamond, judo, karate, टायकॅन्डोच्या मैदानाला काय म्हणतो आपण? मॅट. तर असे 20 वेगवेगळे खेळ आहे आणि त्यांच्या मैदानाचे नाव दिलेले आहे. हे वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात, तुम्ही चांगल्यानं पाठ करून ठेवा. बघा. Thank you.